नमस्कार, मी प्रवीण देशमुख. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
गुटखा जाळून केली होळी साजरी, राष्ट्रवादीचा गुटखाबाबत जागृती. राजीव गांधी जीवनदायी योजनेत नांदेड दुसऱ्या क्रमांकावर, डॉक्टर विलास सर्जे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे निकाल लवकरच जाहीर करणार, कुलगुरू पंडित विद्यासागर. विष्णुपुरी प्रकल्पात केवळ शंभर दिवस पुरेल एवढाच पाणीसाठा.
आता बातमीपत्र विस्ताराने. जिल्हाभरात होळी सण मोठ्या उत्साहात साजरा होत असून प्रत्येक गल्ली व नगरामध्ये होळीचे दहन करून वाईट परंपरांचे दहन केले जाते. आज I T I चौकात अशाच प्रकारे गुटखा जाळून होळी साजरी करण्यात आली. गुटख्यावर बंदी असताना देखील शहर व जिल्ह्यात सर्रास गुटखा विक्री होत आहे, यावर त्यांनी लक्ष वेधले.
आज होळी दहन शहरामध्ये हिंदू धर्मीय होळी सणानिमित्त गौऱ्या व लाकडे जाळून जीवनातील वाईट गोष्टींचा त्याग करत असतात. हा सण महाराष्ट्रातील परंपरेनुसार चालत आला असून हा सण वसंत ऋतूमध्ये साजरा केला जाणारा एक महत्त्वपूर्ण सण आहे. हा सण हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. या सणाने लोकांमध्ये कमालीचा उत्साह असतो. याचबरोबर रंगाचाही सण म्हणून साजरा केला जातो. अशाच प्रकारे आज नांदेडमध्ये I T I चौकात राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या वतीने कमलकिशोर कदम, बापूसाहेब गोरठेकर, फिरोज लाला यांनी गुटख्याची होळी केली. या गुटख्यावर महाराष्ट्रात बंदी असूनही सर्रासपणे याची विक्री होताना दिसून येत आहे. काही दिवसापूर्वीच आर आर पाटील यांचे दुःखद निधन झाले. त्यांना कॅन्सर झाला होता. त्याचे मूळ कारण गुटखा व तंबाखू हे होते. या समाजातील आत्मघाती गुटखा व तंबाखूवर कायमची बंदी घालून तो नष्ट करण्यात यावा अशी मागणी कमलकिशोर कदम व बापूसाहेब गोरठेकर यांनी यावेळी केली.
आपण समाजातले जे काही दुर्गुण आहेत, वाईट गोष्टी आहेत, त्याचं दहन करतो आणि परत एकदा नव्याने चांगल्या गोष्टीसाठी आपल्या आयुष्याची सुरुवात करतो. म्हणून आज हे गुटखारूपी जे एक वाईट व्यसन लागलेलं आहे ते तरुणामध्ये पसरून आहे. म्हणून आज जेवढा गुटखा आम्हाला बाजारात मिळाला विकत तेवढा आम्ही घेऊन आलो आणि तो घेऊन येऊन इथं दहन केलं.
इतर डिपार्टमेंटने बंदी असून सुद्धा या ठिकाणी पुढे आम आपल्याला या ठिकाणी मिळते. या ठिकाणी सर्वांनी त्याची दखल घेऊन बंद करण्यात यावी आणि तरुण पिढीला या ठिकाणी वाचविण्यात.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचा विंटर दोन हजार चौदाचा निकाल खोळंबला असून या विलंबामुळे पदवी व पदव्युत्तर परीक्षा देणारे विद्यार्थी संतप्त आहेत. याचबरोबर समर दोन हजार पंधराची परीक्षा तोंडावर आल्या आहेत. या विषयावर कुलगुरूंना विचारणा केली असता यावर्षी परीक्षांचे नवीन प्रयोग केल्यामुळे व प्राध्यापकांच्या असहकार्यामुळे ही ही बाब घडलेली आहे. यावर तोडगा काढण्यात येईल व लवकरच निकाल जाहीर करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कला, वाणिज्य व विधी शाखेच्या पदवी व पदव्युत्तर परीक्षांचे निकाल लांबणीवर पडले आहेत. विद्यापीठातील परीक्षांच्या निकालासाठी पंचेचाळीस दिवसाच्या आत निकाल लावण्याचा नियम असूनही विद्यापीठाच्या दिरंगाईमुळे हे निकाल आज ऐंशी ते पंच्याऐंशी दिवस उलटूनही जाहीर झाले नाहीत. यामुळे विद्यार्थ्यांत प्रचंड संतापाची लाट निर्माण झाली आहे. या विषयावरून विविध विद्यार्थी संघटनांनी आपले गाऱ्हाणे कुलगुरूंसमोरही मांडले आहे. एवढेच नाही तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज देण्यात आला आहे. त्यात शिक्षण मंत्र्यांनी परीक्षामध्ये लक्ष घालून शिक्षण मंत्र्यांनीच निकाल लावावेत अशी मागणी करण्यात आली आहे. या प्रश्नावर कुलगुरूंनी विचारणा केली असता त्यांनी सांगितले की यावर्षी परीक्षामध्ये मोठे फेरबदल केले आहेत, त्यामुळे निकालामध्ये वेळ लागत आहे. C G P A pattern, I T base software तसेच प्राध्यापकांचे असहकार्य यामुळे यावेळी निकालात विलंब होत आहे.
विद्यार्थ्यांची निकाल उशिरा लागले कारण ह्या वेळेत तीन गोष्टी झाल्या आहेत. एक तर आपण C G P A system लागू केली, दुसरं म्हणजे एक्झाम पॅटर्न बदलला आपण, आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण I T based software implement केलेला आहे. आणि चौथाही जो मुद्दा आहे की जो म्हणजे काही शिक्षकांचं सहकार्य लाभलेलं नाही आणि त्यामुळे थोडा उशीर झालेला आहे, परंतु उन्हाळ्याचा जो निकाल असेल तो अगदी वेळेवर लागेल याची मी हमी देतो.
आता विद्यापीठाला नॅकचा अ दर्जा मिळाला असून आता तरी या प्रश्नावर कुलगुरू दखल घेऊन लवकरात लवकर हे प्रश्न सोडवतील का हे पाहावे लागेल.
आता वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. राजीव गांधी जीवनदायी योजना ही दारिद्र्य रेषेखालील व मध्यमवर्गीय लोकांना एक वरदान ठरावी अशी आहे. अनेक मोठ्या शस्त्रक्रिया या योजनेअंतर्गत मोफत केल्या जातात. ही योजना महाराष्ट्रात लागू झाल्यापासून आज नांदेड जिल्हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. तरी जिल्ह्यातील रुग्णांना काही अडचणी येत असतील तर त्यांनी सरळ माझ्याशी संपर्क साधावा असे राजीव गांधी जीवनदायी योजनेचे समन्वयक डॉक्टर विलास सर्जे यांनी आवाहन केले आहे.
नांदेडमध्ये राजीव गांधी जीवनदायी योजनेची सुरुवात दोन जुलै दोन हजार बारा मध्ये प्रायोगिक तत्वावर करण्यात आली. या योजनेअंतर्गत एकूण नऊशे बहात्तर शस्त्रक्रिया मोफत इलाज केला जातो. राजीव गांधी जीवनदायी योजनेचा लाभ घेण्यासाठी पिवळ्या, केशरी शिधापत्रिका धारकांना मुभा आहे. नांदेड जिल्ह्यासह महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांमध्ये ही योजना प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आली होती. त्याचबरोबर एकवीस नोव्हेंबर दोन हजार तेरा पासून या योजनेला पूर्ण महाराष्ट्रात लागू करण्यात आली होती. आज दोन हजार पंधरा मध्ये महाराष्ट्रात राजीव गांधी जीवनदायी योजनेची यशस्वीता लक्षात घेतली तर प्रथम क्रमांकावर सोलापूर आहे, तर द्वितीय क्रमांक नांदेड जिल्ह्याने पटकावला आहे. यावरून जिल्ह्यातील राजीव गांधी योजनेची अंमलबजावणी योग्य रीतीने चालू आहे, तरीही या योजनेचा लाभ घेण्यासाठी रुग्णांना मोठ्या समस्यांना पुढे जावे लागत आहे. या कंत्राटी तत्वावर नेमलेल्या आरोग्य मित्रांचे कार्य ते योग्य रीतीने करताना दिसून येत नाहीत. एकतर त्या आरोग्य मित्रांचे शिक्षण या क्षेत्राशी संबंधित नसावे अथवा त्यांचे काम करण्यात आळस, यामुळे रुग्णांच्या समस्येकडे आरोग्य मित्र गांभीर्याने घेताना दिसत नाहीत. याकडे रुग्णालय प्रशासनाने दखल घ्यावी असे जनतेतून ओरड होत आहे. याच प्रश्नावर राजीव गांधी आरोग्यदायी योजनेचे समन्वयकारिकांशी संपर्क साधला असता त्यांनी रुग्णांना कसलीही गरज भासल्यास माझ्याशी संपर्क करावा असे आवाहन केले आहे.
महाराष्ट्राची महाराष्ट्र शासनाची राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना दिनांक दोन जुलै दोन हजार बारा रोजी नांदेड जिल्ह्यामध्ये लागू करण्यात आली होती आणि या योजनेअंतर्गत माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत आम्ही सव्वीस हजार नऊशे लोकांना नांदेड जिल्ह्यातील सव्वीस हजार नऊशे लोकांना या योजनेचा लाभ मिळाला आहे आणि त्यासाठीची लागणारी पंचावन्न कोटीची रक्कम ही शासनाने त्या रुग्णालयांना देय केलेली आहे. आता या योजनेची कामगिरी पाहता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्यानंतर नांदेड जिल्ह्याची कामगिरी दोन नंबरवर आहे. म्हणजे सोलापूर जिल्ह्यानंतर जास्तीत जास्त नांदेड जिल्ह्यातील लोकांनी या योजनेचा लाभ घेतला आहे आणि नांदेड जिल्ह्यातील अकरा म्हणजे अकरा हॉस्पिटल या योजनेअंतर्गत समाविष्ट केलेले आहेत. त्यामध्ये दोन शासकीय हॉस्पिटल आहेत. एक आहे गुरु गोविंद सिंग शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय आणि दुसरं आहे S D H Mukhed hospital, उपजिल्हा रुग्णालय मुखेड आणि बाकीची नऊ हॉस्पिटल ही प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत आणि त्यामध्ये Lotus, Shifa, Lavekar, Wadekar, Vinayak dialysis centre, Apeksha hospital, Vishwaprayag neonatal care अशी एकूण नऊ हॉस्पिटल प्रायव्हेट हॉस्पिटल याच्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. आणि या हॉस्पिटलमध्ये बायपास पासून अँजिओप्लास्टी, डायलिसिस ते पासूनची जी रुटीन प्रोसिजर जी आहे ती मोस्टली आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये होतात आणि जी काही गुंतागुंतीची ओपन हार्ट सर्जरीज आहेत किंवा न्यूरो सर्जरीज जे आहेत त्याच्यासाठी आपल्याला नांदेड जिल्ह्यांना औरंगाबादचे घाटी हॉस्पिटल म्हणा किंवा धूत हॉस्पिटल, बजाज हॉस्पिटल ही रेफरल सेंटर आहेत. जरी आपल्याकडे ती सुविधा उपलब्ध नसेल तर आपण या योजनेमार्फत आपण त्या रुग्णांना संदर्भ सेवा देऊन त्या औरंगाबादच्या हॉस्पिटलमध्ये आपण योजनेचा त्यांना लाभ मिळवून देऊ शकतो.
नांदेड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या विष्णुपुरी प्रकल्पात सध्या सव्वीस टक्के पाणी साठा शिल्लक असून नांदेडकरांनी पाण्याचा अपव्यय टाळावा, त्यात घर बांधकाम, गाड्या धुणे हे प्रामुख्याने टाळावे. परंतु अवैध पाणी उपसा जर चालू असेल तर नांदेडकरांना पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ येईल.
विष्णुपुरीच्या वरच्या भागात असलेल्या एकाही धरणात मुबलक पाणीसाठा नाही, त्यामुळे त्यांच्याकडून पाणी मिळण्याचीही अपेक्षा नाही. यामुळे बांधकाम, गाड्या धुणे यासारख्या पाण्याचा अपव्यय टाळावा. आज घडीला दर दिवसाला शून्य पॉईंट चाळीस टक्क्याची पाण्याची हानी आहे. ती किमान शून्य पॉईंट दहा टक्केवर आली तरी सध्या असलेले पाणी जूनपर्यंत पुरेल. परंतु पाणी उपसा असाच सुरू राहिला आणि उन्हाची तीव्रता वाढून बाष्पीभवन जास्त झाले तर एप्रिल अखेरलाच नांदेडकरांना पाण्यासाठी भटकंती करावयाची वेळ येणार आहे. त्यात निसर्गानेही जूनमध्ये कृपादृष्टी दाखवणे गरजेचे आहे. या सर्व पार्श्वभूमीवर पाणी बचत करणे हाच एकमेव उपाय नांदेडकरांसमोर आहे. शहराची सर्व भिस्त असलेल्या विष्णुपुरी प्रकल्पात सध्या फक्त सव्वीस टक्के जलसाठा शिल्लक आहे. शिल्लक असलेले पाणी आता शंभर दिवस पुरेल अशीच आशा आहे.
पुन्हा एकदा हेडलाईन्स.
गुटखा जाळून केली होळी साजरी, राष्ट्रवादीचा गुटखाबाबत जागृती. राजीव गांधी जीवनदायी योजनेत नांदेड दुसऱ्या क्रमांकावर, डॉक्टर विलास सर्जे.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे निकाल लवकरच जाहीर करणार कुलगुरू पंडित विद्यासागर. विष्णुपुरी प्रकल्पात केवळ शंभर दिवस पुरेल एवढाच पाणीसाठा.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.